नमस्कार, Pandharpur Live आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण गोपाळपूर या पंढरपूर तालुक्यातील नजदीक असलेल्या गोपाळपूर या गावामध्ये आलो आहे. Loksabha निवडणुकीचं वारं सर्वत्र वाहू लागले, विविध तर्कवितर्कांना उधाण आले. आज आपण गोपाळपूर येथील काही नागरिकांची मतं जाणून घेऊया ग्राउंड रिपोर्टमध्ये. सांगाल, Solapur लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे. प्रणितीताई शिंदे विरुद्ध Ram Satpute अशी जोराची लढत या ठिकाणी होत आहे, तर आपलं मत काय सांगाल त्याबद्दल?
आज या ठिकाणी लोकसभेचं वारं या सर्वत्र वाहत आहे. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये ह्या ठिकाणी सर्व समाज बांधवांना सखल न्याय देण्याचं एक भूमीची आपल्या पद्धत आहे. पण खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी आता गेला मराठा मोर्चाचा जो मुद्दा ह्या महाराष्ट्र नसेल तर देशभरात तो रेकॉर्ड ब्रेक म्हणून त्यांचे उपोषण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाले. त्यात खऱ्या अर्थाने ह्या महाराष्ट्रामध्ये जे फुटीर सरकार जे आलेलं आहे त्यामध्ये वरिष्ठ पातळीवर दबाव यंत्रणेचा वापर करून कार्यकर्त्यांना ह्या ठिकाणी तोंड बांधण्याचं कुठंतरी ह्या ठिकाणी काम केलं जातं आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी ह्या भाजप सरकारमध्ये मस्त या ठिकाणी स्थानिक लेवलचे पुढारी असतील, पण ह्या ठिकाणी प्रत्येक समाजामध्ये या भाजप सरकारवर तीव्र राग आहे मतदारांचा. खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाचा राग आहे, मराठा समाजाच्या काही मागण्या आहेत त्यांची चेष्टा केली जाते. तुम्ही बघितलं की जरांगे पाटलांनी मुंबईकडे जो मोर्चा नेलता त्यामध्ये वाशीमध्ये जो मोर्चा थांबवला आणि त्या मोर्चाला आश्वासनं खोट्या स्वरूपाची देऊन त्या ठिकाणी त्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आली आणि त्या ठिकाणी असंख्य जो मराठा समाज त्या मोर्चामध्ये सामील झालता त्या प्रत्येक कुटुंबियांवरती चेष्टेची कुठेतरी भुलताप ह्या भाजप सरकारच्या महाविकास आघाडीने ह्या भाजप सरकारने ह्या ठिकाणी दाखवली. त्याचा सर्वत्र जाहीर निषेधच करण्यात येत आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याच्या अडचणी आहेत. तुम्ही आता विशेषतः करून जर बघितलं तर या ठिकाणी आज आम्ही पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात जरी राहत असलो तरी खऱ्या अर्थानं आमचे नेते पांडुरंग परिवार जरी असले पण ग्राउंड लेवलला आम्ही त्यांना सर्वस्व मानतो. पण ग्राउंड लेवलला ग्रामीण भागात मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जर देशाचं संविधान लिहिलं आणि त्यांच्या संविधानाबद्दल ह्या ठिकाणी यांचे वरच्या लेवलचे वरिष्ठ नेते आज संविधानात काय तडजोड करण्याची भाषा करत आहेत, तरी या बहुजन समाजाला त्या संविधानाच्या विषयी बोलणाऱ्या नेत्यांबद्दल ह्या ठिकाणी अप्रतिम इतका राग आहे की त्याची तुम्ही हीच करू शकत नाही.
काय नाव तुमचं?
भूषण शिवाजी माने.
भूषण शिवाजी माने यांनी मराठा आरक्षणासंदर्भातला आपला रोष या व्यक्त केला आहे आणि त्यांनी भाजपाच्या विरोधात आपलं मत नोंदवलं आहे. या ठिकाणी अजून एक ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी बोलूया. तुमचं नाव काय?
मी मारुती मस्के, रिटायर शिक्षक.
काय म्हणणं आहे तुमचं? हां,
मी सेवानिवृत्त शिक्षक आहे.
कॅमेऱ्याकडे बघून.
परंतु आज सर्वसामान्य माणूस जो आहे, इथलं जे मराठा शासन असो ना तर केंद्र शासन असो, याचा पूर्णतः सामान्य लोकांवर, जे शेतकरी आहेत, जे सुशिक्षित बेकार आहेत, जे कर्मचारी आहेत, एवढा पूर्णतः हे लोक नाराज आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या लोकांना याने जे काही भाजपनं आश्वासन दिलं होतं की दरवर्षी आम्ही 2 कोटी नोकऱ्या देऊ, आज 10 वर्षामध्ये बेंदा 20 कोटी नोकरदार भरती करायला पाहिजे होती, परंतु केली नाही.
केले केले नाही.
एकही सेंट्रल गव्हर्नमेंट असो किंवा राज्य सरकार असो भरत्या करत नाही. नुसतं सुशिक्षित बेकाराच्या तोंडाला पाणी पुसलं जातं आहे. परीक्षा घ्यायच्या आणि पुन्हा घोटाळा झाला म्हणायचं.
हा हा ठीक आहे, तुमचं थोडक्यात कळलं.
हां,
यांच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम नाही आणि भाजपानं नोकर भरती केली नाही. या ठिकाणी अजून एक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेऊया. प्रहार संघटनेचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांचंही आपण मनोगत जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
आनंद शिवाजी गुरव.
हां
आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या आदेशानुसार आम्हाला कोणताही पाठिंबा देता येत नाही.
हां
ही Loksabha निवडणुकीमध्ये प्रणितीताई शिंदे व Ram Satpute यांच्या पाठिंबाला आमचा अजूनही झालेलं नाही.
हम्म हम्म हम्म
आमची अजून बैठक व्हायची.
हम्म
Solapur चे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील, अजितभाऊ कुलकर्णी यांचा आदेश आल्यानुसार आम्हाला कोणताही पाठिंबा देता येत नाही.
हम्म बर. प्रहार संघटनेचा या निवडणुकीमध्ये कुणालाही पाठिंबा नाही असं त्यांनी सांगितलंय. या ठिकाणी अंगाची निवडणूक
नाही नाही
पाटील आले, पाटील हो, पाटील अमोल पाटील थोडं तसं नाही का
आता सध्या चालू आहे. या निवडणुकीमध्ये प्रणितीताई शिंदे आणि Ram Satpute हे प्रमुख उमेदवार आहेत.
गॅस न्यायला संविधानात
प्रणिती शिंदे या काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि भाजपाकडून Ram Satpute आहेत.
बरोबर. हा,
आपलं मत नेमकं कुणाला असेल?
माझं मत म्हणजे काँग्रेसलाच राहणार, कारण BJP 2 term दिले निवडून, महाराजांना दिले, महाराज गायब. नंतर आपले नितीन बनसोडे, शरद कुमार बनसोडे ती दिले.
शरद बनसोड. हा
BJP काय दगड उभा करायचे, परत त्याला पाणी घातलं न घातलं.
हा हा हम्म
ह्यावेळेस आमचा एकच मुद्दा राहणार की मराठा आरक्षण.
हा हा
जरांगे पाटील सांगतील ती पूर्व दिशा.
हम्म नाही, जरांगे पाटलांनी सांगितलंय तुम्हाला कुणाला विरोध करायचा त्यांना करा, कुणाला मत द्यायचं त्यांना द्या.
अहो, आमच्या आंदोलनावेळेस किती त्रास दिला लोकांनी, किती राजकारण, BJP असो काय असो, मग त्यांना ह्यातून आम्ही आमच्या पद्धतीने गनिमी कावा दाखवणार, त्यात काय शंका नाही.
म्हणजे आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना तुम्ही मत देणार नाही.
हां, हो, आमचं गाव कसं आहे, खोबरं तिकडं चांग भलं, त्या हिशोबानं ही कार्यकर्ते ह्याचा त्याचा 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 चालाय.
हा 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 तुमचं वैयक्तिक मत काय?
प्रणितीताई शिंदे, सत्य लाईट आलेली आहे.
आता गोपाळपूरमध्ये लाईट गेली होती आणि यांनी प्रणितीताईंचं नाव घेताच लाईट आली, त्यामुळे त्यांनी सत्य आहे असं सांगतायत. या ठिकाणी रघुनाथ नाना या गावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करतील.
ना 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 द्या गॅस 300-700 पेट्रोल वाढ, शेतकऱ्यांची मुद्दे.
नाना, काय सांगाल?
300 गॅस टाकी 1000 गॅस टाकी.
या सध्याच्या काळात तर शेतकरी वर्ग आणि गॅस हे दोन मुद्दे तर कळीचे मुद्दे आहेत सध्या. पेट्रोल दरवाढ किंवा अजून काही गोष्टी असतील त्या विरोधात जरा लोक नाराज आहेत.
हा.
एवढंच माझं म्हणणं.
Ram Satpute ह्या वेळेस वनवासाला जाणार ही 100%.
अजून एक सांगू शकतो, ह्या वेळेला काय झालं माहिती आहे का, एक धनदांडगे जादाडगे आणि इथं गरीब माणसाची जी लोक आहेत त्याला फक्त पंजाला साथ देणार आणि प्रणिती शिंदे निवडून येणार.
वंचित बहुजन आघाडीचा काय इफेक्ट होतो?
किंचित बी आम्ही सांगू शकत नाही, सांगू शकत नाही.
तुम्ही या ठिकाणी आणखी एक गोपाळपूरचे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
अमोल पाटील
काय सांगाल Lok Sabha निवडणुकीसंदर्भात?
सध्या जी Lok Sabha निवडणूक चालू आहे, प्रथमतः मी अमोल पाटील, गोपाळपूरचा रहिवासी आहे.
तुमचं नाव सांगा.
मोठ्यानं बोल केले का?
हां, गोपाळपूरचा रहिवासी आहे. सध्या जी लोकसभेची निवडणूक चालू आहे तो विकास सोडून भलत्याच मुद्द्यावर ही निवडणूक चालू आहे. परंतु लोकांची जनभावना आहे की लोकांना उपरा उमेदवार नको आहे आणि प्रथमपासूनच लोकांची भावना ती होती आणि तीच भावना आतापर्यंत चालत आली आहे. तर आम्ही स्थानिक उमेदवाराच्या पाठीमागं राहण्याची इच्छा बोलवून दाखवली.
स्थानिक म्हणजे कोण नाव?
स्थानिक म्हणजे कोण सर्वांना माहीत आहे, Solapur च्या रणरागिणी प्रणितीताई शिंदे यांच्या पाठीमागं ताकद उभा करण्याची सर्वांची इच्छा आहे, त्या पद्धतीनं चालू आहे.
अगोदर विरोध केलता प्रणितीताई आलते तेव्हा, तर त्या संदर्भात काय
<clears throat> हा.
तुम्हीच होता का? तुम्ही प्रणितीताई जेव्हा तो गावामध्ये आले होत्या तेव्हा त्यांना विरोध केला होता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून. आता परिस्थिती कशी आहे?
आता परिस्थिती वरिष्ठांचा आदेश आल्यापासून खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर काय जणांचे हात दगडाखाली असतात तशा प्रकारचा हा विषय झाला आहे.
हा. हम्म.
काय जण कारखानदारीत शेरसा बसत आहेत, काय जण सहकार क्षेत्रात नोकरीला आहेत, काय जण पतसंस्थेत कामात असल्यामुळं काय जण आता तुम्ही ज्या पंढरपूर तालुका नसून माढ्यामध्ये बघा, तुम्ही सांगली, सातारा, कोल्हापूरकडे जरी बघितलं तरी जनता ही वरून तुम्हाला खांद्यावरती कमळ दिसणार आहे आणि तुम्हाला आर्थिक बाजूनं त्रास देणाऱ्याच्याच बाजूने ही जनता दिसणार आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आता रघुनाना पवार पाटील यांनी सांगितलं की मतदान हे गुप्त असतं, ते मतदार पेटीत गेल्यावरच ते कळत असतं.
हम्म. हम्म.
त्यांचं बरोबर आहे, कारण जनता काय, जनतेच्या तोंडून तर कौल कळायला लागलाय, कारण मनातली इच्छा जी व्यक्त होत असते ती तोंडातनं कधी बाहेर पडू शकत नाही.
हम्म. हम्म.
त्यांच्या मनात आहे तीच जनता बोलून दाखवायला लागली.
हम्म.
कारण येणाऱ्या काळामध्ये असं झालंय की गेल्या वेळेस आपण काय ठिकाणी बघायला मिळालं की पुढारी एकीकडे आहेत आणि जनता खऱ्या अर्थाने एकीकडे आहे, असा विषय या ठिकाणी झाला आहे.
हम्म.
आणि गोपाळपूरमध्ये मगाशी सांगितलं की या ठिकाणी तिसरी टर्म आहे, गेल्या वेळेस सिद्धेश्वर महास्वामी होते, आमच्या गावाला फक्त मतदान मागायला आले.
हम्म.
सुशील बनसोडे खासदार होते, तेही एकदा आले नसते हात जोडून गेले. त्याच्यावर अक्षरशः आमचं गोपाळपूरचं मंदिर म्हणजे माऊलींची पालखी गोपाळपूरला आल्याशिवाय तो काला पूर्ण होत नाही.
हम्म,
अक्षरशः यांनी मंदिरात सुद्धा येण्याचं धाडस केलं नाही.
हम्म,
त्यामुळे ह्या ठिकाणी उपरा उमेदवार हा विषय सध्या लागूच आहे आणि स्थानिक उमेदवाराच्या पाहुण्यात तो आला कुण्या गावचा असा विषय या ठिकाणी झाला आहे. त्यामुळे आईच्या पोटी जन्माला साप जरी जन्माला आला तरी ती आई त्या पोटाला आपलं लाडकं मुलगाच म्हणून त्या ठिकाणी मांडीवर घेते.
हम्म,
असा विषय ह्या Solapur जिल्ह्यामध्ये सर्वत्र महत्त्वाचा ठरलेला आहे. आणि या काळामध्ये जनतेची हीच भूमिका असणार आहे की मगाशीच सांगितले,
हम्म,
मराठा बांधव.
मराठा बांधव, धनगर समाज, त्यांच्यातले विषय, संविधानामध्ये बदल करण्याचे यांच्या वरिष्ठांचे भाषे, परत यांचे अस्सल व्हिडिओ पुढाऱ्यांचे, परत यांचे परत मध्ये काय वरिष्ठ नेते आज आपल्या महाराष्ट्रामध्ये माहिती आहे शिवाजी महाराजांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखता.
हम्म, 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 हम्म,
तुम्ही ह्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अभद्र उलटे शब्द वाटता, पुतळा काढला, ही काढला.
हम्म,
अहो बारक्या पोराला जन्म 6व्या महिन्यात आई जरी शिकवलं तर ती सांगते की बाबा शिवाजी महाराजांनी कुणाचा पुतळा काढला.
हम्म,
तर अशा पद्धतीची उलटी कमेंट दिली जाते.
हम्म,
मग तुम्ही ह्या महाराष्ट्रातले संस्कार कुठेतरी विसरायला लागलाय.
हम्म,
म्हणजे असे वरिष्ठ नेत्यांच्या पाठीशी भाजप सरकार आहे का?
हम्म,
मग हेच खरं तर जनतेला सध्या डोळ्यासमोर हे चित्र दिसत नाही पुरोगामी महाराष्ट्रामध्ये. आणि घोटाळेबाज सरकारला तुम्ही ईडी सारख्या चौकशीला लावता तर मग सगळे पाची बोटं तांदळात धुतल्यासारखी नसतात.
हम्म, हम्म,
प्रत्येकजण जन्माला येतो त्यावेळेस काय डायरेक्ट उभारून चालू शकत नाही, तो पडत रांगत धडपडत तो चालायला शिकतो. प्रत्येकाच्या चुका असतात, जनतेला लक्षात आले. आज तुमचं गॅस सिलेंडर 300 रुपये होतं, 1000 रुपयेवर गेलं, काही दिवसांना 1100वर जाईल. पेट्रोल काँग्रेसच्या काळात 60-65 रुपये होतं, आज 110 109वर गेलं आहे. परत शेतकऱ्यांच्या बघताय तुम्ही हालचाल, बाईची पगार रानात गेली तर 200 रुपयेच राहिले.
हम्म, हम्म,
बायला जायचं म्हणलं तर घरात सकाळी 7ला स्वयंपाक करावा लागतो, 8 वाजता शेतकरी मालकाच्या बांधाला काम करावं लागतं. बाईच्या पगारात काय 500 रुपये वाढ झालेली नाही. त्यामुळे आर्थिक बाजू बघितली तर देशाच्या आहे अशात आहेत. आणि मला तर असं वाटायला लागलं आपले काही दिवसांनी पाकिस्तानासारखी अवस्था होईल. पाकिस्तानामध्ये असं झालं की गठबंधन समाजामध्ये तेढ निर्माण करून आज तो देश कितीतरी पटीनं महागा आला आहे. आपल्यापेक्षा माझ्या अंदाजे 20 ते 15 वर्षांनी देश महाग आहे. आणि आपला भारत देश जर समाजामध्ये जर तुम्ही सरकारने राजकारणापोटी जर तेढ निर्माण केला तर आपला महाराष्ट्रसुद्धा ह्या गुजरात, बिहार यांच्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटी महाग येईल असं मला वाटते.
हम्म, हम्म, हम्म,
जेणेकरून महाराष्ट्राच्या सुखल जनतेनं ह्या ठिकाणी हुशार होऊन आपला महाराष्ट्र माझा देश हा जर विचार केला तर हुशार माणसाच्या हातात नेतृत्व द्यावं, जेणेकरून ज्या माणसाची 10वी 15वी सुद्धा शाळा झालेली नाही आणि जो माणूस नुसत्या अश्रूच्या माध्यमातून मतं घेतो अशा माणसाला तर जनतेनं मतदान देऊ नये.
हम्म, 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 हम्म,
मी ह्या विचारात आहे. जो शिकलेला आहे, जे जे अभ्यासू नेतृत्व करण्याची धमक आहे आणि ज्याला बाहेरच्या देशातले जे पॉलिटिकल जे आहेत ते विषय, IT park असतील असे महत्त्वाचे असेल, असे विषय जर आपल्या ह्याच्यात आणायचे असतील तर आता स्थानिक आमदार आहेत आपले समाधान दादा, यांनी आज गेले कित्येक दिवस IT MIDCचा प्रश्न मुद्दा केला.
हम्म, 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 हम्म.
आज या पंढरपूर तालुक्यामध्ये आज तुम्ही वाळू चोरसारखे प्रश्न काढता. आज आमची चांगल्या घरातली पोरं आज ही धंदे कशासाठी केले असते?
हम्म. हम्म, हम्म.
आज यांच्यावर वेळच तशी आली. ही चोऱ्या नाही नरडी दाबाला बसली ती, कारण वेळ आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही ह्यांना नोकरी दिली नाही, ह्यांना 2 नंबर धंद्यांसारखे उद्योग काढून दिले, ह्यांना MIDC दिली असती तर ही पोरं 20-30 हजारावर जॉबला गेली असती. ह्यांनी धंदे करायला वेळच नव्हती ना.
हां.
तुम्ही यांना काय उपलब्ध केले? तुम्ही आज नुसते आश्वासन देता, तुम्ही इकडे MIDC काढता, तुम्ही 2 दिवस चावल धावता. येणाऱ्या काळात जर तुम्ही अशा विषयांचे जर प्रश्न मार्गी नाही लावले तर येणाऱ्या काळात ह्या ठिकाणी पुरोगामी maharashtra ह्या ठिकाणी कुठं पाहायला मिळणार
हम्म.
या maharashtra
नाही.
हां.
maharashtra या
बिगर
हां.
मराठा मराठा
लग्नाची
आणि बिगर लग्नाची तर पोरं एवढी
आरक्षण या.
स्मारक.
हां.
स्मारक ही ती. आणि तुम्ही समुद्रामध्ये बघितलं असेल, शिवाजी महाराजांचा तर मुद्दा ह्या राजकारणात कुठं गेला हीच कळ नाही.
हां. हां.
हा हा हा
स्मारकाबाबत.
स्मारकाबाबत आरबीमध्ये
अरबीमध्ये बांधत नाही, अरबी समुद्रात
एक युनिट 40 कोटी खर्च दाखवला.
किती खर्च, किती तर कुठे. आज हे तुम्ही खर्च दाखवता, एवढ्यात जर सामान्य जनतेवर जर हे शिक्षणासाठी तुम्ही हे केलं असतं तर किती तर आज तुम्ही शिक्षणाला डोनेशन किती घेता?
पाण्यासाठी, शिक्षणासाठी.
आज ह्यांच्या सत्तेतल्या शिक्षकांच्या आज पतसंस्था आहेत म्हणा, शिक्षण संस्था आहेत. तुम्ही आज एवढे खर्च असल्या मोठमोठ्या करता. आज मंदिराला तुम्ही अफाट खर्च केला. जर हाच जर खर्च गोरगरीब ज्या ज्या अवकात नाही, ज्या ज्या घरात शिक्षणाला पोराला आज याची डोनेशन भरायला फी नाही, त्या पोरांवर जरी आज पैसे खर्च केले, सामान्य कुटुंबातला पोरगा शिक्षक, डॉक्टर, वकील, IPS, PSI या देशाचं नेतृत्व केला असता, हे काय जगासमोर सांगण्यात काय अवघड नाही.
अतिशय यांनी या ठिकाणी व्यक्त केले. तरुणाच्या हाताला रोजगार नाही. माता भगिनी अजूनही ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा माता भगिनी या रोजंदारीवर कामाला जातात. अजून ही ग्रामस्थ आपल्याशी बातचीत करणार आहेत. काय सांगाल?
तुम्ही जो जरांगे पाटलांचा मुद्दा उपस्थित केला, मी एक बहुजन कार्यकर्ता आहे. मी मराठा समाजाचा नसलो तरी कायमस्वरूपी मराठा समाजासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा आणि चळवळीत काम करणारा माणूस आहे. ज्या पद्धतीनं Ram सातपुतेंनी मोची समाजावरील गुन्हे मागे घेण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना फोन केला आणि मोची समाजातील काही गुन्हे मागे घ्यावे अशी विनंती केली, तितक्या तत्परतेनं फडणवीस साहेबांनी ते गुन्हे मागे घेऊ, तुम्ही काळजी करू नका असे सांगण्यात आले. म्हणजे आणि तेव्हा तीच उद्रेकता जर त्यांनी मराठा समाजाबद्दल दाखवली असती आणि मराठा समाजातील ज्या आंदोलनात जे मोर्चे झाले, ज्या मोठे मोठे आंदोलन झाले, त्यामध्ये ज्या मराठा समाजावर गुन्हे दाखल झाले ते गुन्हे जर देवेंद्र फडणवीस यांनी माघारी घेतले असते तर मराठा समाजाची थोडी तरी भावना ही भाजपच्या बाजूने झाली असती. परंतु त्याबद्दल एक चकार शब्दही न काढता फक्त मराठा समाजाला बुलवत ठेवणं हीच त्यांची भूमिका राहिली असल्यामुळं मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या भूमिकेकडे 70 नाही 90% मराठा समाज हा जरांगे पाटलाच्या भूमिकेकडे लक्ष देऊन आहे. आणि जरांगे पाटलांनी सांगितल्या पद्धतीनं उमेदवार पाडा, तुम्हाला आवडत नाही तो उमेदवार पाडा, त्या पद्धतीनं इथून पुढं ही होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात भावनिक मुद्दा जो आमचे मित्र भूषण माने उपस्थित केला, तरुणांना रोजगार, प्रथमतः तरुणांना रोजगार दिला नसता तर आज जे गुंडगिरी, दहशतगिरी चालू आहे, ही गोष्ट जास्त प्रमाणात आपल्या इथं झाली नसती. आज आपल्या महाराष्ट्र बिहारच्या दिशेने वाटचाल करतो की काय याची अशी विदारक परिस्थिती आपल्या इथं निर्माण व्हायला लागली. वर्षाला 2 कोटी रोजगार देतो मग ह्या सांगण्याच्या नावाखाली आज कितीतरी रोजगार बंद पाडण्यात आलेले आहेत, कितीतरी आरक्षणावर गदा आणण्यात आलेले आहे. ह्या गोष्टीचा विचार आजचा तरुण करणार आहे आणि ह्या प्रकारे तो मतदानाच्या स्वरूपात आपल्या मतपेटीत उतरवणार आहे.
बरं का सर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आरक्षणाविषयीचा, खोटी सर्टिफिकेट घेऊन नवनीत राणाला 5 वर्षे खासदारपद त्यांनी भोगलं, परंतु त्याचा अजून निर्णय लागलेला नाही. पण तसं न करता बर्वे म्हणून ज्या मॅडम आहेत त्या ओरिजिनल विषय असताना देखील एका दिवसात त्यांचं जातीचं सर्टिफिकेट रद्द केलं. हा दलितावर खरा ओरिजिनल अन्याय आहे. म्हणजे जी महिला खरोखर विषय आहे तिला न्याय नाही, परंतु या देशातला पंतप्रधान आणि या देशातला गृहमंत्री एका तासात नवनीत राणाला बोलवून घेतो आणि तिकीट देतो. येथे आमचे राजे, सातारचे राजे, त्यांना 4 दिवस खेळवत ठेवलं, शेवटपर्यंत तिकीट त्यांना दिलं नाही आणि शेवटच्या क्षणी दाखल केलं. म्हणजे ही जी फोडाफोडीची जातीभेदाची जी रणनीती आहे ती भाजपकडे असल्यामुळे भाजपाच्या संपूर्ण लोक विरोधात आहेत आणि सगळे SC, ST, NT, OBC, Bahujan Samaj सगळा जो आहे दलितासह तो त्यांच्या विरोधात जाणार आणि ह्या वेळेला येत्या लोकसभेला भाजपला पाणी पाजणार.
त्या काही ग्रामस्थांशी आपण चर्चा केल्यावरून एवढं समजतंय की गोपाळपूर हे तीर्थक्षेत्र असूनही मागील खासदार ह्या गोपाळकृष्णाच्या मंदिरात देखील आलेले नाहीत. वाढलेली बेरोजगारी, युवकांच्या हाताला नसलेलं काम, माता भगिनींना अजूनसुद्धा उन्हातानामध्ये शेतामध्ये रोजंदारी करायला जायला लागणं, अशा कितीतरी गोष्टीचा उहापोह या चर्चेमध्ये आज आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. एकूणच भाजपाच्या विरोधातलं वातावरण या चर्चेवरून तर दिसून येत आहे. तुम्ही यापुढेही अशाच वेगवेगळ्या गावामधल्या चर्चा बघण्यासाठी आमचं Pandharpur Live News ही चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत थांबतो. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.